बदलापूर इथं महिन्याभरापूर्वी चिमुकलीवर अत्याचाराची घटना घडली होती. या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी अक्षय शिंदे यानं मुंब्रा बायपासजवळ पोलीस व्हॅनमध्येच पोलिसांची बंदूक हिसकावून त्यांच्यावर गोळीबार केला. या हल्ल्यात पोलीस उपनिरीक्षक निलेश मोरे गंभीर जखमी झाले, तर प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी केलेल्या गोळीबारात मुख्य संशयित अक्षय शिंदे गंभीर जखमी झाला होता. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. शिंदेच्या मृत्यूनंतर राज्यभरात विविध प्रतिक्रिया उमटल्या. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील काही महिलांनी या घटनेबाबत दिलेल्या प्रतिक्रिया पाहूयात.
जे आत्ता म्हणजे नवीन ज्या मुली वयात येतात त्यांच्यावर आत्तापासूनच जर अत्याचार व्हायला लागले तर पुढच्या पिढीनं काय करायचं, त्याची मानसिकता कुठेतरी बदलली पाहिजे, त्याच्यावरती विचार करायला पाहिजे. कायदे आपले जे आहेत ते खूप हे असे निकाल लावायला कायदे खूप वेळ करतात, तर तो लवकरात लवकर निकाल लावला गेला पाहिजे. त्याच्यासाठी स्वतंत्र न्यायालय उभी केली पाहिजे. आणखीन मुली मुलींना पहिल्यापासूनच म्हणजे माझं तरी असं मत आहे की अभ्यासाबरोबर असताना त्यांच्या सुरक्षिततेसाठी धडे दिले पाहिजेत. काहीतरी वेगवेगळे हे उपाय करून त्यांना कुठून तरी म्हणजे निर्भय बनवलं पाहिजे की असे प्रसंग घडले तर त्यांना काहीतरी त्याच्यातून प्रत्युत्तर देता येईल, असं माझं प्रांजळ मत आहे.
अ, भारतातील असे कित्येक मुली महिलांच्यावर अ, अल्पवयीन अल्पवयीन मुलींच्यावर अत्याचार होतात. आता जे हे बदलापूर शाळेतील अल्पवयीन मुलीवर दोन मुलींच्यावर अत्याचार झालेत, हा नराधम अक्षय शिंदे ह्यांनी जे म्हणजे अ, कृत्य हे केलेलं आहे, ह्याला फाशीची शिक्षा नाही, एन्काऊंटर झालंच पाहिजे. जी म्हणजे पोलिसांच्यावर ह्यांनी म्हणजे पोलिसांनी पोलिसांच्या हातून त्यांनी बंदूक काढून हिसकावून घेतली, त्यामुळे आपल्या संरक्षणासाठी पोलिसांनी सुद्धा त्यांना सुद्धा म्हणजे गोळीबार केलेला आहे. आपला.
पण वेळ होईना, पण ज्या मुलीला न्याय मिळायचा होता तो कोणत्याही ना कोणत्या प्रकारे मिळालेला आहे. आम्ही पोलीस प्रशासनांचा सगळ्यांचा आम्ही आभारी आहे.
आपल्या भारतात महिला तसेच मुली नोकरीच्या निमित्तानं बाहेर जातात, बाहेर शिकायला जातात, पण सध्याच्या वातावरणात त्या सुरक्षित नाही आहेत. तर त्यांची सुरक्षिततेसाठी शासन प्रयत्न करतेच आहे, पण त्यांचे प्रयत्न प्रयत्नामध्ये लोकांचा सहभाग हवा तसा मिळत नाहीत. बलात्कारासारख्या ज्या विकृती समाजात आहेत त्या ह्या महिलांना काम करण्यास किंवा पुढे येण्यामध्ये अडथळा निर्माण करतायत. परंतु काल जी काय घटना घडलेली आहे त्यामुळे बलात्कारास मृत्यूदंड, मग तो कसाही असेना, साम दाम दंड भेद हा वापरून केल्यामुळं तो प्रशंसनीयच आहे. त्यामुळं शासनानं ह्या गोष्टीकडं जास्तीत जास्त लक्ष देऊन महिला सुरक्षीकरणाकडं प्रयत्न करावा.